RTE admission 2025-26चे जे ऑनलाईन फॉर्म असणार आहे, म्हणजे विद्यार्थी नोंदणी कधी करणार आहे, याबद्दल जे भरपूर जे पालकवर्ग आहे हे चिंतेत पडलेले आहे. तर यामध्ये जे शाळा नोंदणी आहे, तर शाळा नोंदणीचा जो टाईम टेबल आहे हा अधिक वाढवण्यात आलेला आहे. म्हणजे यांनासुद्धा आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आपण या अगोदरसुद्धा सांगितलं होतं की तुम्हाला जर टाईम टेबल चेक करायचं असेल तर तुम्ही RTEच्या साईडला येऊन ॲडमिशन शेड्यूलचं जे ऑप्शन दिलेलं आहे, इथून तुम्ही तुमचा टाईम टेबल चेक करू शकता. म्हणजे जेही रजिस्ट्रेशन आहे कधी सुरू होणार आहे याबद्दल तुम्ही टाईम टेबल चेक करू शकता. तर यामध्ये बघू शकता की 7 तारखेपर्यंत, म्हणजे या महिन्यामध्ये 7 तारखेपर्यंत शाळा रजिस्ट्रेशनला डेट वाढवून देण्यात आलेली आहे. तर 7 तारखेपर्यंत विद्यार्थी रजिस्ट्रेशन सुरू होणार नाही आहे. 7 तारखेनंतर म्हणजे 8 तारखेला आपल्याला अपडेट येईल की विद्यार्थी रजिस्ट्रेशन सुरू झाले किंवा नाही. रजिस्ट्रेशन सुरू झाल्यानंतर फॉर्म कसा भरायचा या संदर्भात संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. कारण दरवर्षी आपल्या यूट्यूब चॅनलवर RTEबद्दल संपूर्ण अपडेट उपलब्ध असतात. या अगोदरसुद्धा संपूर्ण व्हिडिओ देण्यात आलेले आहे. डॉक्युमेंट्स, जे तुमच्या मुलाचे वय किती लागणार आहे या संदर्भात संपूर्ण अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर दिलेले आहे. आणि फॉर्म सुरू झाल्यानंतर सुद्धा संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर 7 तारखेनंतर म्हणजे 8 तारखेला तुम्हाला जी नवीन अपडेट असेल ती तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्यात येईल. तर RTEबद्दल फॉर्म सुरू झाल्यानंतर प्रॉपर स्टेप बाय स्टेप व्हिडिओसुद्धा तुम्हाला देण्यात येणार आहे. तर RTEबद्दल जेही पुढील अपडेट येईल ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.